सो हाय गायस, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा रोशन मोकल ब्लॉगमध्ये. आणि जसं मी सांगितलं होतं, आई एकविरा गणेश कला केंद्राला आपण भेट देणार होतो. पहिला पार्ट तुम्ही बघितला होता, तेव्हा गणपती लहान होते आणि आता मोठमोठे गणपती इकडे आलेले आहेत. तर तुम्ही मागे बघू शकता, दोन दगडूशेठ गणपती, प्रचंड असे मोठे गणपती इकडे आहेत. आणि आपण पूर्ण गणपती बघूया आज सुद्धा, तुम्हाला जे दाखवायचे होते. चला आपण सगळ्या गणपतीचं दर्शन करू. तुम्ही इकडे बघा, गणपती एवढे मोठे मोठे आले आहेत. लास्ट टाइमला लहान होते. दोघं सेटअप करतायत.
अजूनपर्यंत. आणि आता वाजलेत 12:45.
12:45 वाजता आम्ही व्हिडिओ बनवायला आलोय. आरामात हा भाई, आरामात. सगळीकडे गणपतीच गणपती आहेत. पाऊस पण आला. दिसतात काय दोघं? नाही, मागे दत्ता आहे, दत्ता आहे. दत्ता का रॉकिंग मजा येते.
झोपेत रॉकिंग.
हा.
झोपेत रॉकिंग.
ऑफिसला जातो की जाऊन येऊ?
सकाळी ऑफिस.
पाऊस आला, पाऊस आला. गणपती आले आणि जवळ पाऊस आला. ठीक आहे, येणंच आहे, येणंच आहे. बाप्पा येणार आणि पाऊस येणार. गणपती जबरदस्त. रात्रीचे ना 12:45 झाले. मी यांना फोन केला, बोललो आपल्याला व्हिडिओ काढायला जायचा आहे. आणि मी बोललो गणपती मोठे येणार बोललेला, पण गणपती असे मोठे आहेत म्हणजे बघूनच असं मनामध्ये मन प्रसन्न आला.
मन प्रसन्न झाला.
पहिला दगडूशेठचे गणपती बघितले आणि आता हा इकडचा एक बाजूला तुम्ही बघा, नंतर त्याच्या बाजूला पण तिकडे आहे. म्हणजे जितके गणपती बघाल तेवढे कमीच आहे, एवढे मोठे.
इकडे पाणी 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 पाणी.
आता माझ्या बाजूला सागर इथे दाखव जरा. हे बघा किती मस्त वाटतंय. म्हणजे आता तर आतुरता लागले गणपती यायची. आपल्या इकडे गणपतीचं आगमन होतं आणि आपण विसर्जनाला रडतो, पण गणपतीच्या कारखान्यात जे गणपती घडवतात हे गणपतीच्या आगमनाला रडतात, कारण बाप्पा त्यांच्या हितून जातात आणि घरी बसतात सगळे.
हो, एक नंबर.
खरंच बरोबर की नाही अलंकार? आता हे तर गावाला जाणार आहे गणपतीला, हे गावाला मजा विजा करतात.
गावाला गावाला मजा असते भाई.
आपण हाय ते दोघं बघून हसतात माझ्याकडे. हा तो रोशन तर काय बोलणार नाही, घाबरतंय. फुल मेहनत, 3 महिने, किती महिन्याची मेहनत रे?
3 महिन्याची.
3 महिने कंटिन्यू ना, झोप वगैरे विसरून सगळ्या.
कंटिन्यू कंटिन्यू.
तेवढी पोरगी नाही लागत तेवढा तो आमचा दादाला असतो.
हा जेवढी पोरगी ना त्याला असतं तो रोशनला असतंय.
हा.
मस्त गणपती आहेत, मस्त जबरदस्त.
छोटावाला नाही, मोठावाला.
कोणाला बुक करायचं असेल ना, खरंच पुढच्या वर्षीची ऑर्डर तुम्ही आत्ताच द्या. मी लिटरली सांगतो, एवढे मोठे गणपती आहे, पुढच्या वर्षीची गणपती आहे, आत्ताचे पण द्या पाहिजे तर तुम्हाला लवकर, हे लवकर लवकर द्या, आपल्याला बनवून द्या आले तर.
पुढच्या वर्षी सांगतोय रे तो, या वर्षीचं बुक आहेत माहिती आहे.
म्हणजे मस्त गणपती आहे खरंच एकदम.
जबरदस्त कलर पासून सगळ्या गोष्टी अप्रतिम. जेवढ्या कौतुक, खरंच सिरियसली सांगतोय मी, एवढे कलाकार आहे, कलर्स वगैरे, एवढी सजावट आहे गणपतींची.
असं वाटतंय आम्ही हमरापूरला आलोय खरं.
तुम्ही व्हिडिओमध्येच बघा, तुम्हाला व्हिडिओमध्येच बघून एवढं हे वाटत असेल, आम्हाला समोर काय वाटतंय. तर अलंकार काय
काय बोललं काय शब्दच नाही माझ्याकडे खरोखर.
शब्दच नाही सिरियसली यार.
मस्त वाटतं एकदम, असं वाटतं गावी चाललोय.
गावी चालू बरं वाटतंय, पण म्हणजे असं वाटतंय रोज आला पाहिजे.
हा मग काय,
तो हसतोय, पोरी नाही हसत तेवढा तर रोशन हसते तिकडे. हा?
लाजरण कसं काय
हे काय आहे बाला, हे काय आहे भावाचा, मोठा भावाचा हसते तर कसा व्हायचा. हा गणपती बघा, म्हणजे हा व्हिडिओ मध्ये तुम्हाला एवढा प्रचंड दिसतोय, समोर तुम्ही बघाल खरंच सिरियसली खूप भारी एकदम.
बघा किती मस्त वाटतं. अजून यांची फिनिशिंग बाकी आहे, प्रॉपर बनवतील अजून नीट. डायमंडचं काम बाकी आहे थोडं अजून. डायमंडचं झालंय काम, थोडं बाकी आहे.
थोडा बाकी आहे ना
धोतर बितरला काय कलर वगैरे मारतील, गोल्डन वगैरे करतील, काय करायचं आहे ते आता यांना माहिती कसं करतील.
याचा, बाकी आहे का झाला रे याचा? झाला
झालं ना, फायनल आहे.
झाला, आता रेडी आहे सर्व.
घेऊन जायचं होतं त्यांना फक्त.
ह्यो कुठचा आहे?
काश्मीरात.
काशीला. अरे ते मला बाहेरचे तर बाहेर मनातच आले.
एक नंबर ना.
आपला मंडल नाही आता, आपल्या मंडळाला नेला होतो. खरं सांगतोय, अरे सिरियसली फार वर्षी तसाच सांगितला असता. गौरी पण आहे सागर, सागर गौरी पण आहे बघ इथे, बघ इथे गौरी यायचं पण आहे.
हा गौराई माता पण आहे.
गौरी माता तुम्ही बघू शकता. हा गाणं तर बोल, बोल ना.
हमने तुमको देखा
एक गाणं बनवलंय मी, माहिती आहे काय, आजच मी बनवतो. आता ऐका. ओमकार तोलसनकर मनाने साधा भोळा, भारी माणूस हाय दिलवाला, त्याला कुलदैवत खंडोबा पावला, पेनकर पाड्यात फेमस झाला.
डोबा पावला झाला, फोटोवाला म्हणून फेमस झाला.
कसा वाटला गाणं, कसा वाटला? अलंकार म्हात्रेचा पण करू आपण, तो साहिल म्हात्रेचाच गाणं आहे.
नको मला, नको, माझं नाव लय मोठं आहे.
तुझं त्याला कॉन्टॅक्टमध्ये राहा बस, तेवढं काम कर. मी नसणार कॉन्टॅक्टमध्ये कारण मला हे जाईल, प्रॉब्लेम होईल नेटवर्कचा.
कसं वाटतंय मग सागर, काय वाटतं एकदम
एकदम मस्त वाटतंय.
मस्त वाटतं एकदम.
आपण मस्त वाटतं एकदम, मजा आली, म्हणजे मन एकदम प्रसन्न झालं सिरियसली.
असं वाटतंय आमची झोप मोडली पण त्याला काहीतरी फायदा झाला. म्हणजे असे असे बाप्पांच्या मूर्त्या आम्हाला बघायला भेटल्या मोठ्या मोठ्या.
हा झोप तर एवढे आले ना, सिरियसली सांगू, डोळे बघा एकदम, म्हणजे खूप झोप आलेली. पण आपले भाऊ आहेत संदेश आणि रोशन, खरंच त्यांच्याकडे गणपती आले होते, म्हटलं आपण बघायचं. त्याला आता 2 वाजता निघणार आहे गावाला, गणपती आहे, इथून गणपती घेऊन हा गावी जातो.
गावी निघणार आहे आता मी.
मी ऐकूनच, कुठलं रे गाव?
कुठं गाव, गाव कुठलं? कोल्हापूर आणि साताऱ्याच्या मध्ये.
कोल्हापूरला, तरी पण लांबच आहे ना रे, मग लांब आहे, जवळ थोडी आहे.
लांबच आहे, 10 तासाचा प्रवास आहे भाई.
10 तासाचा प्रवास कमी झाला का वेड्या.
आमचा गाव 2 तास.
चांगली गोष्ट आहे. आमचं गाव 2 तास. कुठं रे आपलं गाव? हा, गणपतीचं माहेरघर काय?
काय गणपतीचं माहेरघर पेण शहर, पेण शहर, मग हमरापूर.
पेण शहर, हमरापूर. म्हणून तू बोललास की असं वाटतं हमरापूरला आलोय.
मग
हा, तुम बडे तेज हो बेटा.
पॉइंट आहे.
बहुत तेज.
हा, तेव्हाच
रामाची मूर्ती बघ.
जोरदार काम चालू आहे. दिवस कमी राहिलेत. ताई वगैरे आले. दत्ता, कसं वाटतंय? काय फिलिंग काय?
फिलिंग सध्या काहीच नाही, डोकं काम नाही करत.
त्याला झोप आली आहे बघा, केवढी झोप आली आहे.
फिलिंग सध्या असं वाटतं गाडी चालवून झोपून जाऊ.
ताई पण इकडे काम करते आहे. झोप तर आली आहे, पण काय आपल्याला व्हिडिओ करायचे आहेत. आपण दमलाय बसलाय इथे. हांडीच्या मीटिंगला गेला नाही? तुम्हाला बघायचं आहे जेवढा
20,000.
20,000ला किती फुटाची मूर्ती आहे ती?
यो यो लाजतंय.
2 फूट.
हा बघा,
आणला घरात, पॅकिंग पण केलं.
मग घेऊन गावाला घेऊन जाणार आहे.
गणपतीवालेच गणपती बघतायत, गणपतीवालेच गणपती बघतायत.
त्यांनीच पॅकिंग करून दिला.
आखणीकडे काय रे?
बघा बघा बघा, आखणीकडे काय लगेच कलाकार.
दादा, आखणी बघ, सेम लालबाग.
आखण्यांचाच मेन पैसा असतो.
का अजय, कसं वाटतंय?
तेच मी आता डोल्यावर दिलं मस्त.
जय गणेश.
जय गण. अरे कसं वाटतंय?
छान वाटतंय.
कसं वाटतंय मूर्त्या बघून? काय वाटतंय?
मेरे को ऐसा धक्क धक्क हो रहा है.
हा, का का 2 दिवस उरले.
2 दिवस उरल्यात.
कसं वाटतंय गणपती बघून? कसा काय यांची काम करण्याची पद्धत, कलाकृती कशी आहे?
आनंद, उत्साह.
उत्साह मग मस्त वाटतंय, एकदम छान वाटतंय.
हा.
हा, लाजतो राहा व्हिडिओ मध्ये लाजतो. काय संदेश, कसा वाटतंय?
ठीक आहे, अजून काय चाललंय काम?
हा, थकलायस?
चाल थकलोय म्हणजे अजून 2 दिवस, 2 दिवस.
अजून किती दिवस? हा, जसा मी मगाशी बोललो की सगळे गणपतीच्या आगमनाला खुश होतात, पण तुम्ही रडता, बरोबर की आहे की नाही?
कधी दादा?
हा, बरोबर ना?
हेमाताई, कसं वाटतंय गणपती सजवून?
खूप बरं वाटते.
खूप बरं वाटतंय?
हो.
म्हणजे दिवसभर थकून असं काय वाटतं, थकल्यासारखं वाटतंय की नाही?
नाही, असं थकल्यासारखं नाहीये, पण असं वाटतं की टायमाच्या अगोदर गणपती बाप्पा आपल्या घरी गेले पाहिजे.
घरी गेले पाहिजे. म्हणजे किती वर्ष झाले आता म्हणजे डेकोरेशन वगैरे असं गणपतीला आपण सजव?
हो. माझा हा दुसराच वर्ष आहे इथे आणि म्हणजे पहिल्यांदा मी इथेच प्रयत्न केलाय.
ओके, म्हणजे अशा कंटाळा येतो की असं मजा येते?
मजा येते, कारण देवाला नवीन नवीन कपडे आणि नवीन नवीन असं रूप बघताना बरं वाटते.
आता पण हेमाताई मस्त गणपती तुझं रूपामध्ये एकदम चालू आहे. धोतर नेसवायला लावलंय व्यवस्थित. दत्ता, तुझं काय चालू आहे?
आपलं पॅच काम आहे.
हा,
पॅच बनवतो देवाचे.
तू पॅच काम करतो, मग तू नाही सजवत वगैरे?
हेच डायमंड वर्क थोडंफार.
डायमंडवर? मस्त यार, मस्त. तुमची मेहनत खूप खूप मस्त मेहनत करताय. गणपती बघून डोळ्यात तर पाणीच आला. सो मस्त वाटलं एकदम, म्हणजे मन एकदम भरून आलं गणपती बाप्पांना बघून. आता झोप तर एवढी आलेली, पण म्हटलं नाही आता काय किती दिवस राहिले, हार्डली 1 ते 2 दिवस राहिलेत, म्हणून म्हटलं येऊ. सागरला पण जबरदस्ती घेऊन आलो, ओमकार कॅमेऱ्यामध्ये, अजयला पण घेऊन आलो. मस्त, पण मस्त वाटलं, मन एकदम प्रसन्न झालं. तर यानंतर आपला ब्लॉग येईल गणपती बाप्पाचा 1 ते 10 दिवसांचा, day 1 to day 7, day पूर्ण 7 टू डे 10 पर्यंत.
Day 7.
तर नक्कीच आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. आपण नवीन नवीन कंटेंट्स घेऊन येतोय आणि नक्कीच आपल्यासोबत अजून एक यूट्यूबर आहे ओमकार तुळसणकर, त्यासोबत अलंकार म्हात्रे, अजयला पण आपण सामील करू थोड्या वेळाने.
अलंकार.
<laughs> चला, thank you guys, thank you so much. Video आवडल्यावर नक्की लाईक करा.
शेअर करा आणि सबस्क्राईब.